ही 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 जी एकंदर तंत्र चालली आहे. तो अण्णा हजारे एवढं उठलं आपलं आमरण उपोषण. फसवणारे कोण? परदेशी भांडवल आणणारेच ना. त्यांना काय पाहिजे होतं? देशाची संसद हात आपल्या हातात पाहिजे होती. आपलीच माणसं वापरली जात आहेत आणि फुकटात हे होत आहेत, नामशेष होत आहेत. आपला गरीब बिचारा माणूस येडं उभं राहिलं आपलं उपोषणाला, पण त्यांनी ते मलिदा खायला लागले. हे ज्या वेळेला नागडं उघडं झालं त्यावेळेला सगळं घस्सन खाली बसलं. केवढा हो, चौदा दिवस कुठचंही चॅनेल लावा, अण्णा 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 अण्णा, काय आहे काय. भयानक गोष्ट म्हणजे गणपती गण गणेशोत्सव होता, सगळीकडे हे वावटाळले होते देशात भ्रष्टाचाराविरुद्ध अण्णांची, मै अण्णा हूं, मै अण्णा हूं, मै अण्णा हूं. आणि असं झाल्यानंतर ती कोण एक नटी तुमच्या शबाना आझमी, दया दिया मिर्झा वगैरे टोप्या घातलेल्या, मै अण्णा हूं. बाई वरचा विचार केलास तू अण्णा आहे, पण बाकीचं काय? काय टोपीने बदल झाला का काही? तू अण्णा कशी होशील? तू बाई आहेस, उगीच कशाला अण्णाला दुखवतेस? गणपतीचे एक विचित्र दाखवतो. चेन्नईमध्ये गणेशोत्सवामध्ये गणपतीच्या डोक्यावरती मै अण्णा हूं बोला. मग मी एक व्यंगचित्राची आता सध्या काय आहे सुरुवात, म्हणजे व्यंगचित्र काढतो मधून मधून अशी हळूहळू घरी घरी बसल्या, हात थरथरतो, ज्या हाताने केवढ्या भल्या भल्या लोकांना हात थर थरथरायला लावलंय, तो वयोमानाप्रमाणे आता जर हात थरतो ते कधी हातात वळ येतात, मग हे ॲक्युप्रेशर वापरावं लागतं. बरं, दाबादाबी अगदी सोडून चालत नाही, काहीतरी हातात असावं. तर त्या उंदराच्या डोक्यात मी टोपी घातली, उंदराच्या डोक्यात टोपी घातली.